हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी व्हिडिओची सुरुवात केली. आल्यापासून घेतला नव्हता. सगळी आले तिकडे, बघू शकता तुम्ही. इथं पूनम आहेत, इकडं निलेश दादा इथं आणि आता इतक्यात बावड्याची आणि प्रियंकाची पण एंट्री झालेली आहे आणि इकडं आहे बर्थडे बॉय.
लय फुगले आता गाड्या.
तर कृष्णा उडवतोय फुग.
आला का बाबा?
हॅपी बर्थडे आले आल्याच बोलले या.
Happy birthday. Thank you very much, very much, thank you.
का आता इकडं दाजीना फुग फुगवतेत आणि इकडं ऋषी बसलाय, सासूबाई पण आले तर आणि अजून कोण आले या?
लय उशीर केला.
राधा ताई आहे की आत गेली.
हा, तुम्ही यायला पण लय उशीर केला.
आम्ही यायला उशीर केला,
तू कधी आली पण?
हा?
उशिराच निघलो.
ह्यांच्या आधी 5 मिनिटं.
होय का?
ती लय लवकर आले, तो लय लांब असल्यामुळं समादादा.
होय, त्यांचा चिटकून आलाय.
हा.
ए पोरांना, फुग फोडू नका.
मग बरं आहे का? कस काय झाला प्रवास?
प्रवास काय, गाडी असल्यामुळे काय त्यात टेन्शन नाही.
तुम्हाला टेन्शन नाही पण
चालवणाऱ्याला टेन्शन झाला तर मला काय नाही त्रास झाला.
मला इतकं टेन्शन होतं ना, उद्या ही म्हणतोय फिरायला चल, पण नाही जमत. गाडीत म्हणलं की जमतच नाही.
चला की आता आम्ही आलो इतक्या लांब म्हणल्यावर.
आज तुम्ही आलाय पण मी
अहो, आम्हाला पण नव्हतं जमत, आता जमत जमत जमायला लागलंय.
काका काय केलं?
काय नाही, सवय झाली. पहिला दोन चार वेळेस फक्त गोळ्या खाल्ल्या, पुन्हा काय नाही.
गोळ्या खाल्ल्या का? नाही हो, काय होतं ना, ती गोळ्या खायला पण नको वाटतं, त्याच्यामुळे मी गोळ्या पण खात नाही आणि प्रवासच नको, आपलं घरी शांत बसलेलं बरं हाय का नाही दादा?
तुम्ही आमच्या गाडीच्या मागं गाडीवर या.
<laughs> गाडीवर लय टायमिंग लागतो. तसं पण गेलं ना रायरेश्वर किल्ल्यावरती जाऊन आलो.
गाडी आम्ही जाऊन बघितली, लय जिरली, लय जिरती.
साधा सोपा उपाय, मिस्त्री कसा उलटी होत नाही.
ते वर आहे ना उघडं तुमच्या गाडीला, त्याच्यावर बसवा त्यांना.
करमाळ्यात कोर्टी पतोर तसंच बसून आलती, गाडी थांबली की उलटी झाली.
झालं का? ओके. नाही नाही, व्हिडिओ तर चालूच आहे.
नाही, तसंच नाही जमत आहे.
आलो एक 10-15 मिनिटात, 9:30 पर्यंत आलो.
तर चला असू द्या, उद्या जाणार आहे ती फिरायला.
तिकडे का खाली करमाळा?
तात्या मला म्हणला, ताई उद्या फिरायला जायचंय आपल्याला, पण गाडीमध्ये फोर व्हीलरमध्ये, टू व्हीलर घ्यायची नाही, कारण बऱ्याच ठिकाणी फिरायचं आणि बड्डे लगेच हा लगेच माघारी यायचंय.
बारकी पोरं असते ती, पाऊस आल्यावर.
तसं मला काय नाही, तात्या आणि सागर हे दोघं जण असतात मला घ्यायला. पण सध्या इथं सागर पण नाही आणि स्वीटी पण नाही, दोघं पण नाहीत आली बघा बड्डेला, कारण आहे ना ती सागरचं पेपर चालू होतं त्याच्यामुळं.
सागर नाही आता.
तर ही पिल्लू काय कुणाकडे ये नाही, यांची मुलगी आहे. तिकडे एक थांबले दादांपशी एक.
आ
आणि प्रियंका कोणीकडे गेली? हा या राहिल्या, कुठे गेल्या?
लाईटीचा फोकस का लाल वय
काय कुठे चाललं तुम्ही?
आम्ही आता पेन्सिल चौकात चाललोय.
काय माहिती, सागर तिथं सोडायच्या खोलीत आहे.
कशाला पेन्सिल चौकात?
ते आता म्हणलं नाही, इथं नाचायचं, तिकडे नाचायचं.
डोक्यावरच काढा पेन्सिल चौकात. होय आय, चौकात नाचायचंय काय?
यार राधा काय म्हणतात, घरात असते का चौकात असते?
घरात कुठं नाचत असतात का?
घरात नाही ना, चौकात ना.
आमच्या इथं बघा, घरात डीजे लावतात, दारात नाचतात.
होय, आता कुठे इथं जायचं का बाहेर?
हं. कुठेतरी बाहेर चालवतंय आम्हाला. आता आम्ही जाणार आहे.
बड्डे 12 वाजता करणार आहे.
तसं पण बर्थडेला 11:30 12 वाजतातच.
दिवसभर खाल्लेलं ताटलेलं सगळं का नाही मोकळं अंग करायचं, पोट मोकळं करायचं आणि दणकवून बिर्याणी खायची.
हा.
त्याच्यासाठी नियोजन चालू आहे.
का तर दोन घास कमी जाते नाही करायला.
इकडे बघा असं मस्त असं डेकोरेशन केलं या छोटस असं बघा. इकडं ना दाजी फुग फुगवते आणि ऋषी डेकोरेशन चाललंय ह्याचं.
राधाला विचार, राधाला, राधाला.
काय करतोय आता, कसं करतो?
ते काय पडलेत फुग?
पडतेत का?
नाही नाही, आम्ही कपडे
नीट लावलंच नाही तर तू. सासूबाई तुमचं काय चाललंय या?
काय नाही बाई, चांगला आहे चालू आपला.
चांगलंय का? फुगा फुटन बर का?
नाही नाही, फुटत नाही.
आ?
तुझं चांगलं आहे का बाई?
माझं बरं आहे की.
हा.
चांगलंय चांगलंय.
हाव का?
कधी आलात तुम्ही?
मी आजच आली दुपारून.
होय.
हो.
अयो दुर्गा माऊली शेंडी बांधली. आता माझ्या पिल्लूला बघितलंच नाही मी. बघा दुर्गा. आव कुठे आहे, कुठे आहे तू?
ठीक आहे मागे.
कुणीकडे गेली ग? लपून बसली वाटतंय बर काही.
अय ऋषी, टेबल वगैरे लावून द्या, आम्ही आलो सर.
काकाकडे कशी बघती या. कुठे गेली, कुठं गेली ही? कुणीकडे गेली राधिका?
कोण? राधा वय.
हा आत्या गेली कुणीकडे गप बसली काय?
राधा वगैरे नवीन तिकडे घालते.
लपून बसली वाटतंय. असू दे.
राधा.
पिवल्या इथं बसली बघा. आल्या पिवड्याचं मी आल्यापासून ना 3 ड्रेस झाले तर माझ्याकडनं एक घातलेला. आपा कुठे गेलाय का?
काम
आपण वर भांडतो असंच होय.
असंच लय भांडू वाटलं म्हणून म्हणते. तुझा आपा लय गुणाचा, माझ्या बायचा पप्पा लय गुणाचा.
असू दे ग, आता म्हातारपणाला घ्यायचं समजून.
समजून घेते म्हणतर आज पुत्र हे तुला आलं या.
तेवढं तर आहे, पण आता झालं कडेला आलंय आता.
नसतं समजून घेतलं तर मग मागच उद उद झाला असता मग.
तर चला आता ना सगळेजण चाललेत बघा बाहेर. मी काय जात नाही, मी आता ना आवरून घेते, उरकून घेते, कारण मी आल्यापासून ना अशीच बसली या. दुर्गा गाव लयच भारी दिसतंय ग. चुंडीने बांधली. कुणी बांधली बाबू? कुणी बांधली?
सोमाने बांधले असेल.
<laughs> फुगा घेऊन बसली या. तर चला बघू प्रियंकाचं काय चाललंय आल्यापासून.
ह्यांना ए लवकर या बाटके माणसाला लवकर या.
लवकर या. काय निलेश दादा काय बोललंच नाही तर.
ओ बोला की ताईंला.
इकडे या की. आव ग.
बोला की.
पांढरा ताय म्हणतोय दाजी इकडे यावं.
दाजी मेहुणा बोलवा लागला.
तुम्ही काय बोललंच नाही तर.
येतो जाऊन. आता काय बोलू, आलोय पांडुरंगा घरी.
आ?
काय इथं
पहिल्यांदाच आलात का याच्या अगोदर आलतात?
नाही, इथं तर पहिल्यांदा आलो. एकदा तिकडे कोणी होतं तिथं उभे उभे आलतो आपलं एक 2 मिनिटात मी
हा.
सोमदादाच्या घरी कोण कोण आलाय का होय?
गायब.
जिंतीला या की मग आपलं हे खायला.
आ सोमादादा घरी आलतो की.
सोमदादाच्या घरी एक आलता.
होय, जिंतीला या की जांभळं खायला.
हो हा? कुठली जिंती?
माझं गाव कुठली जिंती?
गावाचं नाव जिंती आहे बे.
हा.
मला वाटलं एका पोरीचं नाव जिंती आहे का कोणाला.
अरे भावाला माहिती सुद्धा नाही बहिणीच्या गावाचं नाव जिंती आहे ती. बघितलं का? कसं काय करायचं?
कशाला काय आलोच नाही तर ओळखच आज झाली आहे बघ आमची.
आलं नाही पण कधी
बोलवलंच नाही कोणी पण.
पहिल्यांदाच बघितलंय.
बघ आता फोकस लावला, कसं वाटतंय आता?
हा, पहिल्यांदाच बघितलं.
हा, भारी वाटतंय, भारी वाटतंय.
माग माग दाखव माग. कलर
काय आता हे आपल्या प्रत्येक वेळेच आहे, सगळ्यांना माहिती आहे.
मग काय
असून पण काढत नाहीत लावायला.
होय, काय ती सामान ठेवा. गव्हाचं ठिका अजून काढलं नव्हतं वय.
लेकीला जावायला आणलं नाही, लेकीला जावायला आणलं नाही,
गव्हाचं ठिका हा ले जावयाचं चालत पेपर.
जावायला बरसाना आलंय वाटतं.
हा बरसा.
बरं त्यांनी पाळून ठेवलं या. हे गव्हाचं ठिका मी कधी दिलं यांच्याकडे माहिती आहे का? परवा दिवशी सगळी जण माझ्यापाशी आलती ना याच्या वाढदिवसा दिवशी, पांडू तात्या बावड्या सगळी तिथंच होती माझ्यापाशी भैया ही, त्यावेळेस आणलेलं या. आज काढलं या त्या गाडीत, बघितलं का?
इथं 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 समज इथं.
चालतंय दादा, या मग, तुम्ही चाललात ना बाहेर?
बर बर चालतोय.
हा या लवकर.
पावणे बारामती बघून येतो की.
हा या या. आता अंधारचं असतं होय, दिवसा जायचं का अंधारचं?
अंधार जरा वरण वरण करायला येऊ द्या आम्हाला.
या लवकर हा तात्या.
गाडी थोडं काढावं लागेल.
बिर्याणी आणायला चाललाय तात्या आणि बाकीचे चालले त्याच्या बरोबर, हाय गाडी त्याच्यामुळं. या लवकर हा. मी नाही बघितली.
असं पाय टाकलं ह्याला.
राहू दे.
तू दिलेलं गव्हाचं ठिका तशी गाडीतनं काढलं.
आता शिकाल, इतक्या दिवस गाडीतच फिरवत होती,
तिथं लय फिरलंय ते.
मामा तिथं वरती जरा त्या पूजाला बोलव.
सगळीकडे फिरवलंय त्याला ना आज काढलंय बघा. तर चला असू द्या.
राणीच्या
पूजा कुठे गेली? सगळी पाहुणं रावळ घरी, किती उशीर झाला तिकडे जाऊन बसली. आम्ही आल्यावर आईने चहा केला, मी चहा दिला आणि ती तिकडे जाऊन बसली, तिकडेच आहे अजून. चला असू द्या. आता प्रियंकाचं काय चाललंय या?
काय दाजी? समजा झाल्यावर फिरव तुम्ही आलाय काय?
कुठं आहे प्रियंका? तू तर विसरलीस का आम्हाला बोल नाही सुद्धा.
हा, तिला कपडे घालायचे होते.
आले आले तिकडे गेली.
राधाला कपडे घालायला दिले म्हणजे उरकलं तिचं.
उरकलं का? झालं का? हा हे आलं का कमी दुखायचं? त्याला मलम लावलाय का?
आता येताना धुवून काढलं ह्यांनी, मला लय दुखायला लागले परत धुतलं.
मला उरकायचंय अगं, मी आली अशीच बसली.
आणि मी ते म्हणलं उरकलंय म्हणून मी बघत बसले, छान दिसतंय.
ए फॅन नको लावू ना बावड्या, एक मिनिट.
हाय ताय.
हा
म्हणून बघत बसले, मला वाटलं उरकले म्हणणार होते, लय छान दिसतंय.
अयो लय कशाचं ग, हाय अशीच आहे.
साडी छान
मग राहू दे का हाय हेच. हा नाही बदलत मग.
छान छान दिसत.
छान दिसते ना.
तुम्हाला घालायचे असले तर घाला दुसरे.
नाही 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 राहू दे मग, हाय छान दिसते म्हणलं काय त्याच्यात तेव्हा,
तुम्हाला दुसरे घालायचे असले
तसं काय नाही.
वेगळे असू द्या की कधीतरी, सारखं तेच तेच घालता.
आता तूच म्हणली की छान दिसते या,
म्हणूनच म्हणलं की.
मग ही वेगळीच आहे की हिला नाही मी जास्त करून कधी घालत, कव्वा तरी असती का लग्नाच्या टायमिंगला घातलेली, इतक्या दिवसातनं 2-3 वर्षातनं लग्नाच्या टायमाला घातलेली, त्याच्यावर आता ती पण ही चुळीचा खण शिवलेला आहे.
तुम्ही कधी आला?
मी वय 8 वाजून गेलता बहुतेक, 8 8:30 वाजता.
फोन केलता त्या टायमाला आलता
हा फोन आल्या आल्या तुलाच फोन केलता बाहेर.
तेव्हा भांडी घासत होती आणि लगेच ड्रेस घातला होता, म्हणलं घाल.
होय. हो, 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 हो. कस काय चाललंय? आले की यांच्याकडे हेच काम असतं. किती वाजता हिने फॅन लावलेला.
काय काय का म्हणा म्हणा, ए, ह्याला दे, ह्याला दे, ह्याला दे.
काय बाबू? हा हा खा खावा. काय म्हणा घ्या. हिची चुंडी लयच भारी दिसते का.
अरे.
चला कधी पण आले की या दोघी मांडी.
असतं ह्यांच्या पशीच असतं.
काय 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 काय?
काय झालं तिला? कुरकुर पाहिजे. बरं चला, इथं आता टेबल ही मांडलेला आहे असा आणि बर्थडेची तयारी केलेली आहे बघा. तर मी होय गाय कुठं आहे राधिका? बघू बघू बघू.
तिने उरकलं.
राधिका झाली बघा तयार. राधिका माझ्यापाशी होती, हिला करमलं का नाही विचारलं का तू?
आत्या हाक.
हा?
म्हणजे मला लय करमलं. ओमला म्हणते मी अजून जाणार
आत्या
हा
आहे आणि
माझ्याकडे अंगठी आहे.
होय नका नीट ठेवा.
दिवसभर म्हणतोय दीदी दीदी, त्याला आठवण येते आणि म्हणते मी जाणार आहे अजून आत्याकडे.
होय हा होय, उद्या आम्हाला पुस्तक आणायला जायच्यात.
हा पुस्तक
हा मामा घेणार आहे इथं.
मम्मी मामा, मम्मी मामा
का तुझे पप्पा घेतात की
हा?
नाही, मामा बोललो की तुझ्या बर्थडेला नाही येऊ शकत.
मुद्दा म्हणतात.
खरं सारखं येत करत.
ते काय झालं माहितीये का, त्या दिवशी मागच्या 2 दिवसापूर्वी ताईने मोहनीला नेलतं ना, तर इथनं जाताना चिडवत होतं म्हणजे निम्म्या रस्त्यात ना, आणि यायचं नाही आम्ही, म्हणजे आपण बड्डेला यायचं नाही, डायरेक्ट 16 तारखेलाच माघारी आणायचे राधाला.
हा. आणि तिला म्हणलं आता उद्या आपण जाऊ नये ना, तिला जी पुस्तकं लागतात ना शाळेसाठी काय काय लागतंय ती उद्या घेऊ म्हणलं.
चिडवत होता ते तिने डोक्यात घेतलं. हा
पप्पा कवा घ्यायचं तुझं? मग ती जातानाच म्हणलं होतं ना, आता येताना पण तिला म्हणलं तुझ्यासाठी लागतात ना ती सगळी पुस्तकं घेऊ, तुझ्या बर्थडेचं गिफ्ट म्हणून सगळं.
नाही घेतात की उद्या.
हा.
ते म्हणलं की राधा आल्या पुस्तक आणायची, त्या दिवशी आणायची होती तिला सहज म्हणलं जायचं का, लगेच निघाले तुमच्या बरोबर.
<laughs> नाही तिला करमलं, आम्हाला पण करमलं. ती होती म्हणून इकडून तिकडून ती सारखं चालूच ही नाही काय नाही काय काय नाही काय काय बघते का बघते तशी?
साडी बघते.
घालायची आहे का तुला?
बघा ना माझे केस मी किती दिवस झाले धुतले नाही नाही नीट पान ह्यात पू झालाय.
धुतली का आज? तुला म्हणलं होतं ना याला ना खोबऱ्याचं तेल लावून धु.
नाही
अगं ती किती खाज होत असन डोकं मळाने.
लय मळ झालाय की डोक्यात.
मग तीच ना तर.
ते थोडे झालं की जास्त वाढ होते. आधीच परवा दिवशी पू येत होता यातनं घाण, म्हणून भिजा एक किती दिवस झाला पुसून ते दुखतंय की अजून असं वरच बघा येत सुजाय दुखतंय आता तर लय दुखलं ते धुताने ह्यांनी म्हणलं घाण दिसतंय धुवून घेऊ पावडर लावलं.
हो का? ते तिथं जास्त लागलेलं आहे ना. ते तुझं दुखायला लागलं ना मलाच कसं तर होतंय ती.
आई होत आहे
खरंच ते दुखतंय म्हणली ना तू तोंड वाकडं तिकडं केलं ना इकडं नुसतं काळजात असं.
डिलिव्हरीच्या टायमाला आई होत आहे म्हणायचे ताई.
आयो ताई ही कवा किती दिवस तिने आयो ताई सहज जरी म्हणले ना तरी बावड्या म्हणायचा तू आयो ताई काय म्हणू नको, लय भ्या वाटतंय. कुणाचं आईचं नाही, बापाचं नाही, बहिणीचं नाही, भावाचं नाही, नवऱ्याचं नाही, लेकरांचं, सासू सासऱ्यांचं, कुणाचं नाही. ताई आयो ताई, फक्त ताईचं नाव. हिने घागरा घातला बघा. मी जॅकेट आणलं त्या दिवशी ध्यान करून म्हणून घातला आता.
हा घागरा आहे तर जॅकेट तिकडं होत.
माझी आत्या आहे.
हा तुझीच आहे की मग.
आम्ही सगळं घर पालत घातलं हुडकायला.
तिथं आता मी सगळी मग सगळ्यांचीच कपडे होती. ओमाची होती, कृष्णाची होती, राधिकाची होती, तात्याची होती, भैयाची होती, आपांची होती, सगळ्यांची कपडे आणले मी त्या दिवशी.
बरेच कपडे राहिले होते महाग.
ते ठिक दिलं ना त्या दिवशीच कपडे पण दिल्यात.
माझी एवढी पेन लावून द्या.
ठिकच आज काढले मला कपडे कधी काढलेत काय माहिती.
काय झालं?
पिन लावायची का? लावा आपण थांब, मी पण उरकते ना, चेंज करते. काय ग बाबू काय झालं?
ए, हिला काय पाहिजे ते द्या. चल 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 गं बाबू, चल. आई, हिला बघ ग. चला, व्हिडिओला करू आता इथं चेंज. काय काय चाललंय, कशी कशी तयारी चालली ती दाखवा म्हणलं होतं कोण कोण आलंय ती, म्हणून मी व्हिडिओ चालू केलेला. तर इकडं बावड्या बसलाय आणि ही दादा नवीनच आहेत, माझ्या काही ओळखीचं नाही तर पण आले तर आता. तर चला बघू, बर्थडेला अजून टाइमच आहे. आताशी बाहेर गेले ती, कधी येतात काय माहिती. आता किती वाजले तू त्या बावड्या किती वाजले?
आता 9:30.
9:30, 10, 10:30 तर वाजते. शंभू पण बाहेर गेलाय. तर चला, व्हिडिओला करते बाय बाय.